नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सुखदेव पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. पालिकेच्या प्रभाग क्रमांक चार मधून सुखदेव पाटील मैदानात उतरलेत. माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्या उपस्थित सुखदेव पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. सुखदेव पाटील यांच्या विक्रमी विजयासाठी पाटील गटाचा ऐंशी वर्षाचा योद्धा आता मैदानात उतरलाय. पाटील गटाचे निष्ठावंत असलेल्या दिनकर दाजी पाटील यांनी संपूर्ण शहरातून विक्रमी विजय मिळवण्याचा विश्वास व्यक्त केलाय. विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जोरदार रणधुमाळी सुरू झाली आहे. आज पालिकेच्या प्रभाग क्रमांक चार मधून सुखदेव तुकाराम पाटील, पवन पोळ आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला गटातून वैशाली प्रताप सुतार यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी यावेळी पाटील गटाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती.
नमस्ते, मी सुखदेव पाटील. गेली दहा वर्ष विटा नगर परिषद विटा या नगर परिषदेच्या माध्यमातून माझ्या सौभाग्यवती सौ मीनाक्षीताई सुखदेव पाटील यांनी प्रभाग क्र प्रभाग क्रमांक चारचं नेतृत्व केलेलं आहे. गेले दहा वर्ष मला ह्या वार्डामध्ये प्रचंड नागरिकांनी असा प्रतिसाद दिला आणि आता परत मला ह्या वार्डामध्ये उभा राहायला संधी दिली, त्याबद्दल पहिल्यांदा मी प्रभाग क्रमांक चारमधील सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो. माझी ह्या वार्डामध्ये उमेदवारी का असावी, तर मी सर्वसमावेशक आणि अजातशत्रू आहे. मी ह्या वार्डामध्ये कुणाच्याही सुखदुःखासाठी प्रसंगी झोकून देऊन मी काम करणारा कार्यकर्ता आहे. कधीही माझ्याकडून ह्या मतदारसंघा ह्या वार्डामध्ये कोणाबरोबर हेवे दावे संघर्ष झालेला नाही. ह्या अजातशत्रूचा मला सर्व नागरिकांना बरोबर समन्वय ठेवून राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक हा वारसा विट्यानं लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या राजकीय जीवनापासून जो जपला आहे तोच वारसा इथून पुढं जावा ह्या अपेक्षेनंच मी उमेदवारी करत आहे. मी माझं नेतृत्व करत असताना मला वाटतं की मी हरहुन्नरी आहे. मला परवाच एका मीडियामधून एक बातमी पाहायला मिळाली की ह्या वार्डामध्ये तुफान लढत होणार आहे. मलाही वाटतं की आपण त्याला आपण सज्ज असावं. ह्या हेतूनं मी सदाशिव पाटील व वैभव पाटील यांचा एक सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य पाटील घराण्यातला उमेदवार म्हणून मला जर संधी दिली तर मी शंभर टक्के त्याचं सोनं करून दाखवेन. माझ्या समवेत सौ वैशालीताई सुतार, श्री पवन पोळ व आमचे बुदावले यांच्या सौभाग्यवती असे आमचे चार अर्ज आहेत. आम्ही एकसंघपणे जे आमचं नेतृत्व ज्यांना उमेदवारी जाहीर करतील त्याचं प्रचंड ताकदीनं काम करेन. प्रसंगी माझी उमेदवारी असेल नसेल पण मी सगळ्यात ह्या कार्यकर्त्यांना सांगतोय, सगळ्याच्या पुढं दोन पावलानं मी काम करेन आणि या गावचा राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक वारसा जप जपेन एवढी आपणास कळकळीची विनंती करतो. तसेच मला सर्व पत्रकार मित्रांनी आज गेली दहा वर्ष माझं नाव जिवंत ठेवायचा प्रयत्न केला आणि माझ्या पाठीशी आपण सगळे उभा राहिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं आभार व्यक्त करतो.
यावेळी लोकनेते हनुमंतराव पाटील यांचे निष्ठावंत सहकारी असलेल्या ऐंशी वर्षाचा योद्धा दिनकर दाजी पाटील यांनी प्रभाग क्रमांक चार मधील सर्वच उमेदवारांना शहरातून सर्वाधिक मताधिक्य मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केला.
प्रभाग चारमध्ये आमचे सुखदेव पाटील उभा आहेत. हनुमंतराव पाटलाच्या कारकिर्दीपासून ते राजकारणात आहेत. जास्त क्रमांक चारमधून विट्यात लीडनं ते कशी सीट येईल तसं त्याचा प्रयत्न आम्ही करू.